दिवाळीमध्ये गोड खाऊन खूप कंटाळा आला आहे ना, असं काहीतरी चमचमीत आणि एकदम झणझणीत खाण्याची इच्छा झाली आहे. तर आज मी बनवते मस्त असे झणझणीत butter chicken. तर त्यासाठी इथे मी चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून हे चिकन घेतलेलं आहे. तर आता आपण हे चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. तर लाल मिरची पावडर घेतलेली आहे, चवीपुरते मीठ घालायचं आहे, नंतर इथे थोडीशी हळद घालायची आहे आणि नंतर इथे थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि नंतर इथे दही घालायचं आहे. आता हे आपण सर्व मसाले चिकनला लावून घेऊया आणि मुरत ठेवूया अर्धा तास. आता इकडे आपण मसाला बनवणार आहोत. तर बटर आणि तेल दोन्हीही घातलेलं आहे. बटर नुसतं घालायचं नाही, नाहीतर बटर जळू शकते, म्हणून तेल थोडंसं घालायचं आहे त्यासोबत. नंतर इथे काही खडे मसाले घातलेले आहेत आणि इथे 2 ते 3 कांदे मोठे स्लाइस करून आणि एक टोमॅटो मोठा स्लाइस करून आणि अद्रक आणि लसूण घातलेला आहे. तर या सर्व साहित्याचं मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि इथे मस्त असा रिचनेस वाढवण्यासाठी ग्रेव्हीचा काजू थोडेसे घातलेले आहेत. आता हे चांगले आपण थोडेसे हलकेसे भाजून घेऊया आणि इथे लाल मिरची पावडर थोडीशी थोडीशी हळद घातलेली आहे. पुन्हा एकदा थोडंसं परतून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपण आता शिजू देऊया. 1-2 मिनिटे आपल्याला हे सर्व मसाले शिजवायचे आहेत. आता हे मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण थंड करायला काढून घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. थंड झालेलं आहे. तर मस्त अशी ही ग्रेव्ही बनते. बटर चिकनसाठी खास ही ग्रेव्ही आहे. तर इथे आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण पॅनमध्ये थोडंसं बटर घालूया आणि थोडंसं तेल घालूया. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते आता घालून आपण परतून घेणार आहोत. तर आपल्याला इथे चिकन शिजवायचं नाही, फक्त आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, असे रोस्ट करून घ्यायचं आहे. खूप छान स्मेल येतो आणि स्वाद खूप छान लागतो खातेवेळी अशा बटर चिकनला. तर आता हे मस्त पीसेस आपले खरपूस भाजून झालेले आहेत. तर आता आपण बटर मसाला बनवूया चिकनचा. तर बटर घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे. बटर मेल्ट झाले की यामध्ये आता आपण घालणार आहोत लाल मिरची पावडर. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कारण की आपण चिकनला मॅरिनेट केलेलं होतं. जी ग्रेव्ही आपण केलेली होती ती घातलेली आहे. आता तेल सुटेपर्यंत चांगली आपण आता परतून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने ग्रेव्ही भाजायची आहे. खूप काही वेळ लागत नाही, कारण की आपण हे मसाले शिजवून घेतलेले होते आधी. तर मस्त अशी ही ग्रेव्ही छान भाजत आलेली आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये हे चिकन रोस्ट केलेलं होतं ते घालूया. खूप मस्त असं हे लागतं, तंदुरीसारखा फ्लेवर उतरतो या मसाल्यामध्ये. अशा पद्धतीने जर तुम्ही चिकनला रोस्ट केले तर पहिल्यांदा बटर टाकून तर आता हे मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार इथे पाणी घालायचं आहे. तर butter chicken जास्त पातळ नसते, थोडंसं असं लपथपीच असते दाटसर, म्हणून जास्त पाणी घालू नका. चिकन लगेचच शिजले जाते. थोडं पाणी घालून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन मस्त असं हे शिजत आलेलं आहे आणि आता वरतून आपण कसुरी मेथी थोडीशी क्रश करून घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपलं झटपट बनणारं butter chicken तयार आहे. तर दिवाळीमध्ये गोडधोड खाऊन खूप कंटाळा आलेला आहे, तर त्यासाठी आपण दुसरा पर्याय म्हणजे मस्त झणझणीत butter chicken. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, तोंडाला चव येईल आणि मस्त असे झणझणीत रेसिपी बनवा. तर अशा पद्धतीने आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर हे butter chicken तुम्ही चपाती, भाकरी किंवा रोटीसोबत किंवा नानसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत पण खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी झालेलं आहे. कमी वेळेत कमी साहित्यामध्ये हे बनतं आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तोंडाला चव येणारच. तरी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.